ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मला हे जबाबदारीचं ओझं नको आहे. बायको, मुलं ही जबाबदारी नसल्यानं मी आयुष्य सुखाने जगतोय आणि मला हे असंच जगायला आवडतं, असं अक्षय खन्ना स्पष्टपणे सांगताना दिसतो. ना सोशल मीडियावर ॲक्टिव्ह, ना प्रमोशनसाठी हजेरी, तरीही जिंकली त्यानं करोडो प्रेक्षकांची मनं. अक्षय खन्ना हा सुपरस्टार विनोद खन्ना यांचा मुलगा असला तरी त्याने त्याच्या सहज सुंदर अभिनयाने बॉलिवूड सृष्टीत स्थान मिळवलं होतं. काही मोजके विनोदी चित्रपट त्याचे लोकप्रिय ठरले, पण मधल्या काळात तो इंडस्ट्रीपासून बाजूला झालेला पाहायला मिळाला. अर्थात बॉलिवूडच्या गर्दीत दहा पंधरा चेहऱ्यांनाच प्रसिद्धी मिळते यावर त्याचं ठाम मत आहे. त्यामुळे आपण जे काही मिळवलं त्यात मी समाधानी आहे, असं तो सांगतो. आज अक्षय खन्ना छावा चित्रपटातून पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर दमदार कमबॅक करताना दिसला. त्याने साकारलेल्या औरंगजेबाच्या भूमिकेला तोड नाही अशी प्रतिक्रिया त्याच्या अभिनयावर दिली जात आहे. आत्ताच्या जमान्यात प्रत्येकजण स्वतःला समोर आणण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करतो, पण अक्षय खन्ना याबाबत नामानिराळा ठरला. सोशल मीडियावर ॲक्टिव्ह नसलेल्या अक्षय खन्नाला त्याचं आयुष्य त्याच्या पद्धतीनं जगायला आवडतं. कुठलीही जबाबदारी नको म्हणून त्याने लग्नही केलेलं नाही आणि कधी मूलही दत्तक घ्यायचा विचार केलेला नाही.